नमस्कार मैत्रिणींनो, V J Shivan Classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दोन वर्षापूर्वी मी हे ब्लाऊज शिवलं होतं कस्टमरचं आणि ही डिझाईन कस्टमरला खूप आवडली होती. ह्या ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तो पाहण्यासाठी ह्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे चेक करा. आणि कमी काठांमध्ये हे काठ सगळ्या ठिकाणी म्हणजे बाहीला, पाठीला, गळ्याला कसे ॲडजस्ट करायचं ते मी त्या व्हिडिओत दाखवलेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, बाहीलासुद्धा काठ लावले आहेत, पाठीला, गळ्यालासुद्धा हे काठ ॲडजस्ट केलेले आहेत. आणि छोटासा काठ उरलेला होता, त्या काठाचा मध्ये पॅच बनवलेला आहे. हा बटरफ्लाय पॅच हा बनवून घेतलेला आहे. तर याची डिझाईन तुम्हाला बघायची असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता कस्टमरने मला हेच ब्लाऊज मापासाठी दिलेलं आहे आणि नेहमी हेच ब्लाऊज ते मापासाठी देतात कारण हे परफेक्ट त्यांना बसते. त्याच मापावर मी आता हे नवीन ब्लाऊज शिवलेलं आहे आणि इथे सुद्धा मी काठांचा वापर करूनच हे ब्लाऊज शिवलेलं आहे. कमी काठ होते तरी मी इथे गळ्याला, पाठीला आणि हाताला सुद्धा इथे हे काठ घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि छोटेसे काठ उरले होते त्याचासुद्धा वापर करून मी इथे हे लटकन बनवलेले आहेत. तर आज आपण हे लटकन कसे बनवायचे तेच ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे कटोरी ब्लाऊज मी शिवलेलं आहे. आता बघूया हे लटकन कसे तयार करायचे छोट्या काठांमध्ये. तर त्याच्यासाठी मी इथे चार बाय चारचे हे असे दोन पीस घेतलेले आहेत, एक मेन फॅब्रिकचं आणि एक अस्तरचं. त्यानंतर कुठल्याही एका कापडाला त्रिकोणी अशी घडी घालून असा गोलाकार देऊन हे कट करून घ्यायचं आहे. सेम ह्याच मापाचं अस्तरसुद्धा कट करून घ्यायचं आहे हे असं. आणि मग नंतर दोन्ही जे कापड आहेत ते जोडून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. ही अशी शिलाई घ्यायची आहे आणि त्यानंतर हे उलटून घ्यायचं आहे. उलटवण्याआधी इथलं मार्जिन एकसारखं करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे असे कट द्यायचे आहेत. त्यानंतर हे असं उलटवायचं आहे. आता अगदी छोटेसे काठ माझ्याकडे उरलेले आहेत, त्याचा उपयोग बघा मी इथे कसा करणार आहे. हे जे काठ आहेत ते दोन्ही बाजूला हे असे फोल्ड करून घेणार आहे, त्याच्यावर शिलाई घेऊन हे काठ तयार करून घेणार आहे. आता मी हे काठ तयार करून घेतलेले आहेत. धागे लॉक करण्यासाठी दोन्ही जे साईडचे काठ होते ते आतल्या बाजूला फोल्ड करून तिथे शिलाई घेतलेली आहे आणि दाखवल्याप्रमाणे इथे हे असे जॉईन करायचे आहेत.
इथे ही दोन्ही बाजूला सिलाई घ्यायची आहे. ही अशी सिलाई घेतल्यानंतर वरच्या बाजूलासुद्धा ही अशी सिलाई घे घेऊन काठ जोडून घ्यायचे आहेत आणि सेम ह्याच पद्धतीने दुसरी पट्टीसुद्धा इथे जोडून घ्यायची आहे. अजून एक्स्ट्रा काठ असतील तर तुम्ही खालीसुद्धा जोडू शकतात. त्यानंतर मग आता ही दोरी घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं करून इथे डबल शिलाई घ्यायची आहे. वरती शिलाई पॅक करायची आणि खालीसुद्धा शिलाई पॅक करून घ्यायची आहे आणि हे उलटून घ्यायचं आहे. तुम्हाला ही लटकन डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि कमी काठ होते ते सुद्धा वाया न जाऊ देता त्याचा बघा हा कसा उपयोग केलेला आहे, तुम्ही बघू शकता तिथे. तर ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि ह्या पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे आहे ते सांगा.